जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. आणि आज बघतच असाल ऑलरेडी मी किल्ल्यामध्ये आहे आणि आपण आलेलो ते म्हणजे परांडा तालुक्यातील, अर्थात धाराशिव जिल्ह्यामधील परांडा हा तालुका आहे आणि या परांडा तालुक्यातील परांडा या किल्ल्यावर बऱ्याच प्रकारच्या मोठी, छोटी, मध्यम आकाराच्या बऱ्याच तोफा दिसतात. ही जे काही पोझिशन असेल म्हणजे जी आहे ती एक शिवी आहे आणि चंद्रसूर्य असेपर्यंत ही शिवी कायम राहणार. आवाज बघा फक्त,
टोटल दोन दोन चार दोन सहा.
बापरे. आणि त्याच्याहून जास्त बलदंड आणि जाड आणि मोठी लांब पल्ल्याची आहे. जय शिवराय मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता पाठी किल्ला आहे आणि हा किल्ला आहे तो म्हणजे धाराशिव जिल्ह्यामधील परांडा म्हणून तालुका आहे आणि याच तालुक्यामध्ये असणारा
ठरला तोफा. आता या जमिनीवरच्या किल्ल्यांना, भुईकोट किल्ल्यांना जर आपण वेढा घातला, जर तोफांचा मारा केला तर सहज शक्य आहे तुम्हाला की आतमधल्या मुख्य इमारतींना तुम्ही तोफाच्या मदतीने उद्ध्वस्त करू शकता, बरोबर? किंवा लांब लांबपर्यंत ह्या किल्ल्यांवर असणाऱ्या तोफांचा तुम्ही मारा करू शकता. डोंगरी किल्ल्याचा प्लस पॉईंट काय होतो की एक तर चढाई दुर्गम आहे, किल्ल्यावर तुमचे तोफगोळे जात नाही. उदाहरण घ्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडच्या वेढ्यामध्ये ज्यावेळेस सिद्धी जोहरने अडकवलं, सिद्धी जोहरनी खूप प्रयत्न केले तोफगोळ्याचा मारा करायचा, पण ते सक्सेसफुल झाले नाहीत. तिथे मदतीला आले इंग्रज, राजापूरचे इंग्रज हेनरी रिव्हिंग्टन, आणि त्यांनी काय केलं तर त्या तोफा शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये सिद्धी जोहरला दिल्या आणि त्या तोफांचा मारा झाला शिवाजी महाराजांच्या विरोधात पन्हाळगडावर, आणि सिद्धी त्या इंग्रजांच्या तोफा लांब पल्ल्यांच्या होत्या, म्हणजे लांबपर्यंत मारा करू शकत होते, म्हणून ते तोफगोळे पन्हाळगड किल्ल्यापर्यंत गेले जमिनीवरून. म्हणजे हे जे काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्या तुम्हाला इतरत्रही विवेक करता येऊ शकतात. या परंडा किल्ल्यावर महमूद गवानी ज्यावेळेस बांधकाम केलं त्यानंतर इथं बरीच वेगवेगळ्या प्रकारच्या शाह्यांनी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या राजांनी तर राज्य केलं. सगळ्यात पहिल्यांदा बहमनी राजे आले, त्याच्यानंतर बहमनीच्या राज्याचे पाच तुकडे झाले. त्यात पहिला झाला बरीदशाही, इमादशाही, कुतुबशाही, आदिलशाही आणि निजामशाही. या निजामशाहीचं जे राज्य आहे, या निजामशाहीच्या राज्यामध्ये हा परंडा किल्ला यायचा. ज्यावेळेस हा परंडा किल्ला निजामशाहीकडे होता त्यावेळेस पंधराशे नव्याण्णव शिवाजी महाराजांचा जन्म होण्याच्या एकतीस वर्षाआधी हा किल्ला मुघलांनी जिंकून घेतला. आणि मुघलांकडे हा ज्यावेळेस किल्ला गेला, जहांगीरच्या एका मंत्र्याने हा किल्ला, एका सरदाराने हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर तब्बल चोवीस पंचवीस वर्ष हा किल्ला मुघलांकडे राहिला. त्यानंतर परत निजामाने हा किल्ला जिंकून घेतला, अहमदनगरच्या निजामशाही.
मंडळी, परंडा किल्ल्याला जर यायचं असेल तर आपल्याला इथे बऱ्याच प्रकारच्या मोठी छोटी मध्यम आकाराच्या बऱ्याच तोफा दिसतात आणि त्यातल्याच काही तोफा ह्या ह्या इथे एका देवडीमध्ये जाळीमध्ये ठेवलेल्या आहेत, हे बघू शकता. आणि सोबतच आपल्याला इथे तोफगोळे सुद्धा दिसतात. मध्ये ती खूप मोठं मोठी तोफ आहे आणि त्याच्याहून जास्त मोठी एक तोफ आहे, ती बहुतेक कुठल्या तरी एका बुरुजावर आहे. तर आपल्यासोबत आज केतन दादा आहे, जो स्वतः इतिहासामध्ये अभ्यासक आहे. तर ह्यांनी ही अभ्यास मोहीम आहे, त्यामुळे आपल्याला बराचसा असा इतिहास परांडाचा समजून घेता यायला खूप उपयोगी पडत आहे. मित्र तर बघू शकता वरती पण पाकळ्यांसारख्या, कमळाच्या पाकळ्यांसारख्या तटबंदीला वरती केलेलं आहे. आणि ह्याच दरवाजातून मगाशी आलेलो. काही देवळांमध्ये, काही कमानींमध्ये, खोल्यांमध्ये का देवतांच्या मूर्त्या आहेत, विरगळी आहेत, गदेगाळ आहे, ते पण आपण आता पाहायला जाऊया.
तयार करायचे ना, कारण इथे
खूपच छोटी जागा आहे. तर मंडळी, ही वास्तू बघत असाल, ह्याच्या आतमध्ये आहे ना प्राचीन अशा काही देवता आहेत, अर्थात गणपती, त्याच्यानंतर विष्णू वगैरे जे आहेत, महादेवाची पिंड आहे बघू शकता.
आणि सर्व खंडित आहे, तुटलेल्या अवस्थेत आहे. विरगळी आहेत, जैन समूहाचं देखील आहे, बघू शकता महावीर वगैरे असतील हे. आणि सोबतच गणपतीची मूर्ती बघा केवढी मोठीच्या मोठी आहे. आणि हे कोण दैवत आहे मला पटकन कळत नाही आहे. विरगळी बऱ्याच आहेत इथे, खंडित विरगळी पण आहेत तुटलेल्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे एक गधेगळ पण आहे, हे बघू शकता गधेगळ. आणि गधेगळावरती एक शिलालेख पण लिहिलेला आहे. आणि गधेगळ अशीच असते की जेणेकरून हिचा अर्थच असतो गधेगळाचा की चंद्रसूर्य असेपर्यंत हे जे काही शिलालेखावर लिहिलेलं आहे आणि ही जे काही पोझिशन असेल म्हणजे जी आहे ती एक शिवी आहे आणि चंद्रसूर्य असेपर्यंत ही शिवी कायम राहणार, असा हिचा थोडक्यात असा अर्थ आहे. आणि आजूबाजूला हे बघू शकता तुम्ही प्राचीन असे हिंदू जैन अशा एकत्रित अशा देवता आपल्याला इथे बघायला मिळतात. आणि पावसाळी वातावरण आहे आणि बाहेर पूर्ण हिरवळ पसरलेली आहे. आणि बघत आहोत ते म्हणजे किल्ले परांडा. ही खोली होती ज्याच्यामध्ये आपण देवता बघितल्या आणि त्याच्यानंतरच इथे पसरले आपण फिरतो तेव्हा अजून एक दुसरी खोली आहे तिथे. अर्थातच हा किल्ला मुघल किंवा मुस्लिम ज्या शाया होत्या त्यांच्या आधिपत्याखाली होता, त्यामुळे इथे ही जी जागा आहे, ही जी खोली आहे, हिला हमामखाना बोललं जातं. हमामखाना म्हणजे लाईक आताची आपण बोलू शकतो की बाथटब, आंघोळीची जागा. तर हे बाथटब आहे, ह्याच्यामध्ये राजे वगैरे कोण असतील, सरदार वगैरे, ते बसायचे, आंघोळी करायचे, अशी ही जागा आहे. मोठा प्रमाणात इतिहास असणारा हा किल्ला मंडळी परांडा. मंडळी इथून आलेलो आपण, इथून आलो, ह्या दरवाजात शिरलो, ह्या दरवाजातून इकडनं सरळ तिकडे गेलो. तिकडे बघू शकता मोठीच्या मोठी तोफ आहे आणि अशीच एक तोफ इकडे सुरू आहे, सुरू आहे बोलतो इथे आहे ऑलरेडी माहिती सुरू आहे. आणि वरतून पूर्ण परांडा शहर दिसत आहे. इथे खंदक आहे, तिथे तटबंदी, इथे किल्ला, मध्ये पूर्ण खंदक आहे, त्याच्यात पाणी असायचं पूर्ण गोल.
तर मंडळी साधारणतः एक सोळा झालेला आहे, एक वाजून सोळा मिनटं. त्यामुळे आता इथे आजूबाजूला मुस्लिम समाज भरपूर आहे, त्यामुळे अजान चालू असल्याचा आवाज येतो आहे. आणि ही एक वाट आहे, वरती गेल्यानंतर अजून एक तोफ आहे जी जेवढी आता बघितली त्याच्याहून तेवढी तरी नाही मोठी, परंतु बऱ्यापैकी मोठी आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडे एक तोफ दिसते, रोशन उभा आहे, त्याच्या खाली बघू शकता ही तोफ आहे. तर आपण आता पहिली वरची तोफ बघूया तिकडे जी आहे ती. ही बघा मंडळी, ही आहे ती भव्य अशी तोफ. ह्याला बांगडी तोफ म्हणून ओळखलं जातं, कारण की आता ही एवढी मोठी तोफ आणली कशी इथे किंवा कशी इथे तिला उचलली आणि वरती आणली आहे. तर ह्या चकत्या असतात, हे बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल एक एक चकत्या, एवढी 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 एवढी, ह्या चकत्या सगळ्या प्लेट असतात आणि त्या प्लेट एकत्र करून ही अशी मोठीच्या मोठी तोफ बनते. आतमध्ये एक तोफ गोळा पण आहे, दिसणार नाही तुम्हाला, हे बघू शकता केवढी मोठी आणि भव्य आहे. आणि तिला उचलण्यासाठी तिला साखळदंड टाकून तिला वरती खालती करण्यासाठी अशा मोठ्या मोठ्या रिंग आहेत लावलेल्या. आणि समोर दिसतोय ते म्हणजे हे परंडा शहर, paranda city.
तिथं गोळा सुद्धा
मंडळी ह्या ती रिंग आहेत, एवढ्या वजन आहेत ना मंडळी, आवाज बघा फक्त,
तर मोठी अशी ही बांगड्या होत्या, गड्या होत्या.
मोठ्या मोठ्या आहेत, बापरे जाम वजन आहे.
तर टोटल दोन दोन चार दोन सहा आठ होत्या.
तर मंडळी आता आपण जी तोफ बघितली बांगडीसारखी, ती तोफ बघून ती तिकडे आहे तोफ, दिसत असेल तुम्हाला तोफ, हे बघा. हां, तर ही तोफ आहे ह्या फांजीवरनं, ह्याला फांजी म्हणतात. ही जी याच्यावरनं चालतो आपण, ही तटबंदी खालून वरती आली आहे आणि तटबंदीच्या वरतून जी चालतो तिला फांजी बोलतात. आणि फांजीच्या बाजूला असणाऱ्या कमळ पुष्प पाकळ्या आहेत आणि ह्याच्यामध्ये असणारे जे जे असे चिऱ्या दिसत आहेत त्याला जंग्या म्हणतात. आणि ह्या फांजीवर आल्यानंतर इथे एक मंदिर दिसतंय, तर वरती त्याला मस्जिदीसारखं एखादा भाग दिला आहे, परंतु हे मंदिर असू शकतं कारण की हा चौकोन कुठला असेल हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, ते काय कुठले देवाचं आसन असतं, तर असं सगळं आहे. आणि ही मगाशी आपण पाहिली ती विहीर गोल आकार. आता इथूनच वगैरे बघू आता मी मी आणि रोशनच आहे दोघं, कारण की बाकीच्या परिवारामधले जे काही आहेत ग्रुपमधले ते इतरत्र किल्ला बघत आहेत. आता इथून लवकर खाली उतरतो आणि आजूबाजूचं अजून काय असेल नसेल बघूया. मंडळी ते मंदिर पाहून वरती आलेलो आहे आणि ही एक तोफ लागलेली आहे, सेम टू सेम ती बांगडीसारखीच तोफ, पण त्याच्याहून जास्त बलदंड आणि जाड आणि मोठी लांब पल्ल्याची आहे. आणि तोफेचं मॅकॅनिझम म्हणजे तोफ कशी चालवायची, तोफ गोल आकारामध्ये कशी रिंगणात फिरवायची त्याचं ही सिस्टम पण इथे आहे. आणि जर जायचं असेल खाली तर इथे पायऱ्या पण आहेत, बघू शकतो इथे.
वरती झाले
हां, वरतून जाऊया ना, खालून जागा आहे काय?
खालून असेल मग.
हाय हाय, सगळं रान वाढलंय मंडळी आता पावसाळ्यामध्ये, त्यामुळे सर्वत्र झाडी. आणि ह्या साईडला पण आहे पूर्ण.
मागे नाही येतात ना परत?
कोण? नाही नाही,
आम्ही तिकडून खाली उतरणार
व्हिडिओ काढायला आला ना?
व्हिडिओ काढायला आमचं ऑलरेडी तिकडनं झालंय.
मंदिराचे, तिथून खाली उतरणार आम्ही.
अच्छा, ओके ओके.
हा,
तर इथे
ह्याच दरवाजातून.
कसं आहे मंडळी, ही पब्लिक आहे जी सरळ चालली, आम्ही उलटी येतोय आणि आम्ही सगळं आता कव्हर करतोय. तर इथे पण तेच मेकॅनिझम की तोफ कशी फिरवली जाते आणि परत एकदा तोफ दिसलेली आहे. तर ह्या तोफेला ना मंडळी, आता इथे पण आहे काय, या तोफेला वरती आहे ना असं काहीसं होतं असं, त्याच्याने तोफेला वरती साखळ्या दंड वगैरे टाकून तोफ उचलली जायची, परंतु तोडून टाकलंय कारण की या ज्या तोफा असतात त्या पंचधातूच्या असतात आणि त्याची किंमत मार्केटमध्ये खूप जास्त असते. तर एक प्रकारे चोरीचा इतिहासाची. आणि अशाच आता काही वास्तू बघत बघत आपण खाली उतरूया. बुरुज बघू शकतात, तब्बल वीसच्या वरतीच बुरुज असतील नक्कीच. आणि हा पूर्णच्या पूर्ण खंदक, आणि त्या खंदकाच्या त्या साईडला पण एक मस्त बनवलंय कमानी आणि ते बांधकाम स्ट्रक्चर बघायलाच खूप भारी वाटतंय. ह्या पाकळ्या पाकळ्या पण खूप छान वाटतात. तर असा हा मंडळी परंडा किल्ला आपण आपल्या व्हिडिओच्या मार्फत बघत आहोत. संवर्धन कार्यामध्ये, शिवकार्यामध्ये एक अग्रेसर अशी संघटना, एक ग्रुप आहे जिचं नाव आहे बारागड परिवार. आणि या बारागड परिवाराबरोबर आपण जिल्हा धाराशिव, सोलापूर, पंढरपूर येथील आध्यात्मिक धार्मिक अशा मंदिरं आणि त्यांची स्थापत्यशैली आणि इकडचे जे भुईकोट किल्ले आहेत, त्याच्यात औसा असून दे, हा आपण जो पाहतोय तो परंडा किल्ला असून दे, नळदुर्ग किल्ला असून दे, हे किल्ले पाहण्यासाठी मुंबईवरून आलेलो आहोत. तर अशी ही भटकंती आपली पुढे पण सुरू राहणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये कुठली कुठलं मंदिर असेल किंवा कुठला किल्ला असेल हे आता मला माहिती नाही, कारण नियोजन कसं आहे ते कळत नाही. परंतु बघू शकता सध्याच्या परिस्थितीत आपण आहोत ते म्हणजे किल्ले पारंडामध्ये. तर आता इथूनच खाली उतरूया, इथून खाली उतरूया रोशन, मला नाही वाटत इथे ही वाट जाते कुठे पण, की इथूनच जाऊया, फक्त त्यांच्या आधी लवकर पोचून दे, कारण बस काढली तर राहायचं इथेच. छोट्या छोट्या कमान आहेत आणि खूप छान वाटतं त्या बघायला पण. रान वाढले त्यामुळे ना खाली पण बघायला लागतंय.
मंडळी, ही होती किल्ले पारंड्याची व्हिडिओ. माहिती जास्त सांगता नाही आली, पण जेवढी काही सांगता आली किंवा केतन दादांनी जी सांगितली त्याच्यामार्फत आपण व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे आणि बऱ्यापैकी माहिती ही टेक्स्टच्या माध्यमातून खाली खाली मी दिलेलीच आहे. बाकी आता व्हिडिओचा शेवट करूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यामध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.